नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर हे आहे आंबील आणि घुगऱ्या. तर देवीसाठी ह्या आखाड महिन्यामध्ये देवीसाठी आंबील आणि घुगऱ्याचा नैवेद्य केला जातो. तर बांद्र्याला जरीमरी देवीचं खूप पुरातन काळातलं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये जरीमरी देवीचं मूर्ती आहे आणि खूप जुनं मंदिर आहे ते. म्हणजे माझा तरी निदान 40-42 वर्षाचा अनुभव आहे. आणि त्या देवीला लहान मुलांना घेऊन जायची अशी प्रथा आहे आणि आखाड महिन्यात आंबील घुगऱ्या असं घेऊन गेलं जातं आणि ओटी भरली जाते. तर याही वर्षी मी गेली होती नातवंडांना घेऊन, कारण माझी मुलं लहान होती तेव्हा मुलांना घेऊन जायची. आता मुलांची मुलं आहेत, ती लहान आहेत, तर लहान मुलांना त्या देवीला घेऊन जायचं असं एक आखाड महिन्यात प्रथा आहे आणि ती मी अजूनही पाळत आहे. तर याही वर्षी गेली होती, तर त्यासाठी घुगऱ्या आणि मी आंबील बनवले होते. तर आज तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर घुगऱ्यासाठी इथे मी शेंगदाणे आणि हरभरे भिजत घातले होते. तर रात्रीच मी भिजत घातलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी जायचं असतं तर हे रात्रीच भिजत घालावं लागतं. तर चांगलं मऊ भिजतं आणि मग शिजायलाही मऊसूद शिजलं जातं. तर कुकरमध्ये हे घातलं आणि फक्त मीठ घालायचं, बाकी दुसरं काही घालायचं नाही. मीठ घालून याला 4 शिट्ट्या करून घेते आणि तोपर्यंत मग आंबील कशी करायची तेही दाखवणार आहे. थोडंसं पाणी घालायचं, पाणी थोडंसं जास्त घालायचं, कारण कुकरला 4 शिट्ट्या झाल्यानंतर एक गॅस कमी करून एक 2-3 मिनिट कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे छान मऊसूद आहे हरभरे शिजतात. आता हरभरेच घुगऱ्या असे वापरतात असं नाही, जे हुरडा असतो की नाही, ज्वारीचा हुरडा असतो तोही वाळवलेला असतो, तोही वापरला जातो. तर आता तो आमच्याकडे नाही, पूर्वी असायचं तेव्हा ते माझ्या सासूबाई सगळं करायच्या, पण आत्ता मी फक्त हरभरेच घातलेत. तर आता आपण आंबील कशी करायची ते बघूया. तर आंबीलसाठी सुद्धा रात्रीचं ताकामध्ये ज्वारीचं पीठ भिजत घालतात, पण मी सकाळीच करून दाखवते तुम्हाला, झटपट असं करून दाखवते. तर आंबट असं मी दही घेतलं एक वाटी, त्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घातलं, एक चमचा भरून बेसन घातलं, थोडंसं हळद घातली, हिंग घालायचं आणि पाणी घालून याला सरसरीत वाटून घ्यायचं आहे. म्हणजे फक्त दही आणि बाकीचं सगळं साहित्य आहे की नाही, पिठं आहेत, ते एकजीव होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यातला करायचं आहे. आंबील कसं रात्रभर ताकामध्ये ज्वारीचं पीठ भिजत घालून करतात, पण मी इन्स्टंट तुम्हाला दाखवते. हेही अगदी तसंच होतं, अजिबात फरक पडत नाही. जसं तुम्ही ज्वारीची आंबील रात्रभर भिजत घालून कराल की नाही, अगदी ही तशीच होते. फक्त आपल्याला दही थोडंसं आंबट घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्सर बारीक फिरवून घेतलं, म्हणजे कसं पिठाच्या ज्या गाठी आहेत का नाही त्या सगळ्या मोडल्या जातात आणि एकजीव होतं सगळंच हे पीठ आणि दही सगळं एकत्र होतं त्यासाठी. आता जेवढं पाणी लागतं आहे आपल्याला तेवढं घालून घ्यायचं, कारण हे पीठ घातलेलं आहे आपण, त्यामुळे जसं जसं गरम होईल तसं तसं हे आंबील आहे ते घट्ट होत जाते. म्हणून सुरुवातीलाच भरपूर पाणी घालायचं, म्हणजे आंबट जेवढं जितपत असेल तेवढं. शक्यतो दही एकदम आंबट घ्या, म्हणजे भरपूर पाणी राहतं त्याच्यामध्ये, मिक्स केलं तरी चालतं. आणि म्हणजे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढं, कारण मी भरपूर बनवते. कारण मंदिरात गेल्यानंतर देवीला प्रसाद म्हणून हे जर नैवेद्य चढवला की इतर जे दर्शनाला आलेले असतात त्यांच्यासाठीही प्रसाद म्हणून थोडंसं थोडंसं असं हे प्रसाद वाटला जातो. त्यासाठी मी भरपूर बनवते आणि प्रत्येक वर्षी मी ह्याच पद्धतीनं आंबील बनवते. प्रोसेस वगैरे काही करत नाही, पण एकदम छान अशी ही आंबील तयार होते. तर त्या सगळं एकत्र केलं आणि फक्त कढईमध्ये ठेवून गरम व्हायला ठेवलेलं आहे. अजिबात त्याला फोडणी दिलेली नाही किंवा काही नाही. आणि हे सतत असं ढवळत राहायचं, म्हणजे काय होतं, फुटत नाही किंवा आंबट जास्त होत नाही. त्यासाठी सतत ढवळत राहायचं आणि असं ढवळत असतानाच त्याला उकळी काढायची. सळसळ अशी उकळी येऊ द्यायची नाही. थोडंसं मोहर आला की गॅस कमी करायचा आणि सतत असं ढवळत राहायचं. फसफसून याला उकळी काढायची नसते. आणि मोहर आला की मग गॅस कमी करायचा, किती थोडा एक 5 मिनिट असंच ठेवून द्यायचं, म्हणजे छान आतल्या आत हे पीठ शिजतं. आता यामध्ये मी कच्चेच लसूण घातला आहे, एक 15 ते 20 पाकळ्या लसूण आहे त्या घातलेले. आता त्याआधी सांगते तुम्हाला मी, हे प्रसादासाठी काढून ठेवायचं असतं की नाही, मग त्यासाठी लसूण घालायच्या आधी एक वाटीभर मी प्रसादा नैवेद्यासाठी काढून ठेवलं आणि मग मी लसूण घातलेलं आहे. म्हणजे इतरांना प्रसाद म्हणून वाटताना असं वाटलं तरी चालतं, पण फक्त गाभाऱ्यामध्ये घेऊन जाताना लसूण कांदा जर तुम्ही खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. थोडंसं वाटीत काढून घेतलं मी पण आणि मग बाकीच्या सगळ्या आंबीलमध्ये लसूण घातला. हे बघा मस्त असं हे आतल्या आत शिजायला लागले. आता हरभरे कसे शिजले ते दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त असं टपोरे दाणे अगदी मोत्यासारखे दिसते की नाही बघा हरभरे, आणि मऊसूत शिजलेत. एक 4 शिट्या केल्या आणि एक 5 मिनिट कमी गॅस करून गॅसवर ठेवलं होतं आणि आता मी काढून घेते. हे बघा मस्त असं खूप दिसायला किती सुंदर दिसतात बघा, अगदी टपोरे दाणे झालेत.
हे बघा, सगळं पाणी निथळून घेतलं. मीठ अगोदर घातलेलंच होतं, वरून थोडंसं मीठ घातलं तरीही चालतंय किंवा नाही घातलं तरीही चालणार आहे. अगदी मऊसूत हे हरभरे शिजतात, म्हणजे त्यामुळे काय होतं, तुम्हाला पोटाला अजिबात बाधत नाही. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यात चाट मसाला वगैरे घालायच्या आधी नैवेद्यासाठी म्हणून एक वाटीभर काढून घ्यायचं आणि मग आता याच्यामध्ये चाट मसाला किंवा जिरेपूड, कोथिंबीर, थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे खायला चटपटीत असे हे छान लागतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही असेही प्रसादच म्हणून असं नाही, तुम्ही असेही खायला खूप सुंदर लागतं हे. अगदी एकदा नक्की करून बघा. थोडंसं लिंबू, चाट मसाला, अगदीच नाही तर बारीक अगदी ना मिरची जरी कापून घातली किंवा मिरची पूड घातली तरीही चालते. अगदी थोडासा चाट मसाला घातला आहे मी. आणि असा हा नैवेद्य तयार होतो. प्रत्येक वर्षी मी या देवीला जाते, त्या देवीला लहान मुलांना घेऊन जाते. नैवेद्यासाठी साडीचोळी असते किंवा खण नारळ असतो आणि हा प्रसाद असतो. खूप छान अशी होते, एकदा नक्की करून बघा तुम्ही. हे पावसाळ्याचे दिवस आहेत पण तरीसुद्धा खूप छान अशी ही आंबील होते आणि ह्या घुगऱ्या, म्हणजे दोन्हीचं तुम्ही कॉम्बिनेशन बघा. ह्याच्यामध्ये हा जर आंबील जरी थंड असेल तर घुगऱ्या ज्या आहेत त्या गरम आहेत, म्हणजे दोन्ही पदार्थ आहेत तुम्ही एका वेळेला खाऊ शकता. अशा पद्धतीने हा नैवेद्य असतो. याच्याबरोबर मग मी सांजोऱ्या केल्या होत्या, म्हणजे शिऱ्याच्या पोळ्या केल्या होत्या आणि दही भाताचा नैवेद्य होता. आता मी सगळं इथे मंदिरात आलो बांद्र्याला. आता आजूबाजूच्या मंदिरातलं काही मला दाखवता येत नाही, कारण तिथं सक्त मनाई आहे, कॅमेरा अजिबात चालू करायचा नाही. पण फक्त मी प्रसादाचं ताट भरताना तेवढंच मी तुम्हाला दाखवलं आहे. घुगऱ्या घेतल्या आणि आंबील काढून घेतली आणि सांजोऱ्या काढून घेतल्या. आणि अशा पद्धतीने बाजूला तुम्ही बघत असाल तर खण नारळ असं ताट आहे आणि हे असं हे ताट बनवून आम्ही देवाला नैवेद्य दाखवला. कशी वाटली रेसिपी मला कमेंट.